स्वतःला जरा जाब विचारावा, आईसाठी आपण काय करतो आढावा घ्यावा. आपण पहाटे लवकर उठलोय आणि आई दुपारी, असं कधी घडलंय? बर, आपण जेवायच्या आधी आईचं ताट आपण कधी वाढलंय? तुम्ही घरी येताना विनाकारण आईसाठी काय आणता? बर, तुम्ही सांगा, तुमच्या स्वतःच्या आईचा फेवरेट कलर कोणता? देवा, आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली? बघितलं का, आई शेवटची ऑनलाईन कधी आली? तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलावून कधी आपण देतो? बर, तिनं केलेला पसारा आपण कधी आवरतो? तरीही बाळाला कधी कोणी बोललं तर तिचं मन येतं भरून. तरीही बाळाला कधी कोणी बोललं तर तिचं मन येतं भरून. आपण मात्र बोलताना एकमेकांना शिव्या आईवरून. लक्षात ठेवून बाळासाठी ती सतत हात पसरते, कधी देवापुढे, दैवापुढे, नशिबापुढे. स्वतःची दुपारची बीपीची गोळी घ्यायला मात्र ती विसरते. तिला सतत बाळांचाच ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. तिला सतत बाळांचाच ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. बाळांनी गंमत नाही आणली तरी आई सदा आनंदी. आईची आई होऊन बाळानो कधीतरी वागा ना. आईची आई होऊन बाळानो कधीतरी वागा ना. तिचा खडबडा हात हातात घेऊन कधीतरी बघा ना. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते. आईने कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता? उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता? आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठं आहे म्हणता. नको कुणाशी स्पर्धा देवा, नको कुणाचा हेवा. नको कुणाशी स्पर्धा देवा, नको कुणाचा हेवा. जग जिंकायचं आहे ना मित्रांनो, तर आईच्या पायावर डोकं ठेवा. जग जिंकायचं आहे ना मित्रांनो, तर आईच्या पायावर डोकं ठेवा. धन्यवाद.